rajan garud sir अभिनय करून या सॉरी नृत्य करून या ठिकाणी गेलेले आहेत. पण त्यांची अशी इच्छा आहे की पुढील 50 वर्ष याच गावामध्ये कार्यरत राहावं. आपले पिंपळे सर, तरे साहेब, माननीय वर्तक सर यांची इच्छा असेल तर नक्कीच हे 50 वर्ष या गावामध्ये आपली सेवा पूर्ण करतील. मग त्यांच्या शेवटच्या म्हणजे रिटायरमेंट व्हायच्या अगोदरचं एक वर्ष त्यांचं कसं असेल हे आपण प्रत्यक्षात बघूया. 50 वर्षाचे आपले सर्वांचे आवडते सर rajan garud sir आपल्यासमोर येत आहे. बघा.
आज मास्तर नाही आलं वाटतं. आज मास्तर नाही आलं वाटतं. चला आपण मास्तर मास्तर खेळूया. आज मास्तर नाही आलं वाटतं. चला आपला मास्तर मास्तर खेळूया. ए मी पण, ए मी पण, ए मी पण, मी पण, मी पण, मी पण.
ए, मास्तर आले, मास्तर आले, मास्तर आले, मास्तर आले. ए, अरे बापरे, एवढी माणसं आली, मी पण आलोय. आई, माझ्या शाळेत मुलं नाही आली वाटतं. असू दे, नाही आली तर मी बसून घेतो. हा. सगळी मुलं आली. अरे आवाज कुठून आलाय? मास्तर खाली मुलावर. उठा उठा कातड्यांनो, उठा उठा. अरे हे कातड्यांनो, हा मास्तरच्या खुर्चीवर बसताय काय? ही माझी खुर्ची आहे, याच्यात मी बसणार. अरे बापरे, मास्तर खाली पडला. ए, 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 अरे कातड्या हा माझी माझी उडत काय? नका हसू, होते कधी कधी. सगळी मुलं आली, मी पण आलोय. ए आलोय ना, चला आता हजेरीचा तास. दगड्या इकडे ये, इकडे ये, बोल.
Yes master. Yes master.
दगडे झालाय तू, बस खाली. ए भोपळ्या, इकडे येऊन बोल रे.
Yes master.
घे त्या हातात घे,
Yes master.
आता जागेवर जा, ते घेऊन जा. आयला भोपळा ते.
माधुरी दीक्षित.
Yes master.
काय नटापाटा करून आली. बस खाली. ए मंगले, ए मंगले,
Yes master.
आज माझ्या पाय बस खाली. ए चिमणी,
Yes master.
कावळा कुठे गेला? बुरकन गेला. तू बुरकन खाली बस. बस खाली. ए नदी.
Yes master.
अरे बापरे, येस मास्तर. सर्दी मास्तरला झाली आणि तू काय नाक नाकाची करते. बस खाली. ए पहिला शेंगून पुसायचं गाण्याची शेंग. ए शेवटचा माणूस तुकाराम.
Yes master.
अरे बापरे, ए मी तुकाराम बोललो. तुझं नाव काय रे गदड्या?
तुका राम.
आणि तुझं? अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुकाराम काय? मजेशीर पोरे रे तुम्ही. बसा खाली. ए हजेरीचा तास संपला. आता आता मराठीचा तास. ए आपण काल काय शिकलो रे? काय शिकलो तर माईक घेऊन बोलला. हा,
लिंग.
लिंग. ए लिंग शिकलो. ए कोण आहे तो कदडे? हा ए तू उभा राहा, लिंगाची उदाहरण दे. हुशार आहे आमच्या वर्गातला. बोला.
तो फळा पुलिंग.
अरे तो फळा पुल्लिंगी. अरे वा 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 वा, बरे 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 बरे.
ती शाळा स्त्रीलिंग.
इकडे ती शाळा शिवलिंग. अरे वा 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 वा, ती शाळा शिवलिंगी.
तो मास्तर नपुसकलिंग.
हे मास्तर, ए ए ए गदडे, मी काय नपुसकलिंग आहे का? ए ए बस खाली, बस बस बस. शी बाबा, मुलं माझी पार काढून टाकतात. मरू दे. ए ए मराठीचे प्रश्न विचारायची कोणाला? हा विचार बाई, हुशार आहे माझी पोरं, प्रश्न विचारतात.
सर, मैदान म्हणजे काय?
अच्छा मैदान मैदान मैदान, बस खाली. पोरं प्रश्न कसे विचारतात? मैदान म्हणजे काय? आता मैदान म्हणजे मैदान येतं मला. मैदान म्हणजे हा हात पुढे करा. मैदान म्हणजे कोण कोणाला करीत नाही ताण. ए हात हा रे.
त्याला म्हणतात मैदान. अरे वा वा, मास्तर कॉलेज हुशार आहे. अजून कोणाला विचारायचंय? हा विचार.
मास्तर, बाग म्हणजे काय?
आता बाग म्हणजे बस सांगतो, मला येतं, हसू नका. बाग म्हणजे हा, कळलं मला. बाग म्हणजे जिथे येत नाही वाघ. घाबरले ना, त्याला म्हणतात बाग. मास्तर कॉलेज हुशार आहे. कुठे गेलं? असू दे. अजून कोणाला काय विचारायचंय? एक शेवटचा प्रश्न.
मास्तर, ग्राउंड म्हणजे काय?
हा, ग्राउंड. इंग्लिश प्रश्न विचारलाय, येतं मला इंग्लिश, मास्तर आहे मी. बस खाली. इंग्लिश प्रश्न विचारला. आता ग्राउंड म्हणजे येतं मला. आता शांत बसा. जिथे असतो गोल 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 राऊंड. ए काय काय खाली बघता रे? त्याला म्हणतात ग्राउंड. काय म्हणतात? ए मास्तर हुशार आहे, इथंच आहे मास्तर हुशार आहे. ते मराठीचा तास संपला. आता गणिताची पुस्तकं काढा. मला माहिती तुम्ही पुस्तकं आणलेली नाहीये, पण जाऊ दे, मी प्रश्न विचारतो. हा, एका चिंचेच्या झाडाला, कोणत्या? एका चिंचेच्या झाडाला 10 चिकू, तर सगळ्या झाडाला किती आंबे? ए काय गोंधळ लावलाय? माते मी माते मी माते मी. एकेकाने सांगायचं. काय सांग बाई? काय सांगा?
दोन पपई.
पोपोई, ओ पोपोई बसई. पुढे सांगा.
मास्तर मी.
हा सांगा ना, सांगा सांगा.
दोन आंबे.
दोन आंबे. अरे आंबा एवढाच असतो. तू सांग. हा सांग सांग.
दोन कलिंगड.
तुला बघून वाटतं का तू कलिंगड खातो? काय खाली तू सांग.
दोन भोपळे.
तू तर भोपळ्याच्या अर्धाच आहे. बस खाली. हा
दोन कैऱ्या.
आता तू भोपळा बोलायला पाहिजे होता. तू सांग.
दोन सफरचंद.
तुझा आवाजच छप्पन छान. काय गॉन गॉन गॉन. <laughs> तुम्ही सांगा. सर्दी.
तीन संत्री.
कपडे पण संत्री सारखे घातले. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा मॅडम. काय साडी घालणार?
तीन आंबे.
कैरीची साडी घातली आणि आंबे. बस खाली. हा ए ए ए सगळ्या पोरांचं बरोबर. आईला मी चुकलो वाटतं. 3 पोळ्या एकाच गणितात घातली. ए ए असू नका, होत कधी कधी. असू द्या. आता ए आता गणिताचा तास आहे ना. का रे, काल ते संकेत सर आपल्या शाळेत आले आणि तुला पाडा बोलायला लावला. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, माईक घेऊन उभी राहा. हा बोल, काय पाडा बोलली तू? पाडा बोल, पाडा. हा पाडा बोल. नाही संकेत सरांना सांगेल.
आधी ह्याला आडवा पाडा. अरे केळीचा पाडा, गेटीचा पाडा, कोलेकर पाडा, गांजे पाडा, काय लावले? अरे पाडा नाही, पाडा म्हणजे बेचा पाडा. बोल बेचा पाडा. अय्या बेचोक दहा. ए उभा राहा रे. काय बोलली ही?
सर, तिथं बरोबर आहे. काल ते 11 पर्यंत होते, आज 10 पर्यंत आले.
चांगले बाबा. काल 8 पर्यंत होती, आज 9 पर्यंत, उद्या 10 पर्यंत. गोट्याचा खेळ आहे काय? टिव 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 टिव. ए बस रे. चला आता इतिहासाचा तास. चला पुस्तकं नाही आणली, मी प्रश्न विचारतो. शाहिस्ते खानाची बोट कोणी कापली? टिव टिव. हा सांगा. हा तू सांग. अरे नको रे, काय झालं रे?
मी नाही बोट तोडली.
अरे शाहिस्ते खानाची बोट तू नाही तोडली रे. ए बरोबर. ए तुम्ही थांबा रे. तू तू बोल. उद्या याच्या पप्पाला घेऊन या. अरे काय झालं तुला?
शाहिस्ते खानाची याच्या बापाने बोट नाही कापली.
ए माझा खाले माझा रे. शाहिस्ते खानाची बोट मी नाही कापली, माझ्या बापांनी नाही कापली. अरे शाहिस्ते खानाची बोट छत्रपती शिवाजी महाराजांनी काढली. क्षत्रिय कुलावाची छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हे कंटाळा आला रे. आणि कंटाळा आला कोणता तास, कोणता तास, कोणता तास, कोणता तास है?
संगीताचा.
संगीताचा तास. ए ती तुमच्या खालच्या आळीची संगीता नाही. संगीता म्हणजे गाण्याचा तास. आणि मला येतं गाणं, बोलून दाखवू. तिरी ना नी नाही. ए हसू नका, होत कधी कधी. नका हसू. अजून येतं मला. तिरी ना नी नी ना. ए आज सर्दी झाली, घसा बसलाय ना, उद्या उठला का बोलेल. <laughs> हा ए अरे काय गाणं गाते रे तू. ए उभी राहा, उभी राहा. वा गाणं गाते एक नंबर. आमच्या शाळेतली गाणं गाणारी माझी बाई. <laughs> बोल गाणं बोल. लिहून घे, लिहून घे पहिले. गळ्यामध्ये गाणं लिहून घेते आमची बाई. <laughs> लिहा. हा आहा
वाटावरने, घोड्यावरने घेऊन आले.
आहा. ओय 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 अरे बापरे, मुलं गेली, शाळा संपली, आता मास्तर पण चालले. <laughs> चला, bye bye, see you.
Hello hello
हा बोला.
हॅलो,
औ बोला.
अहो गरुड सर, मला ओळखलं का तुम्ही?
हा गरुड सर. ओळखले.
अहो का छान अभिनय करताय हो तुम्ही.
करतो कधी कधी.
कधी कधी.
होतं कधी कधी.
आता तुम्ही ठाम विश्वास द्यायचा आहे.
हा द्यायचं आहे ना.
मी अगोदर सांगितलं
उद्या सांगा. बोला.
बरोबर आहे, 60वी ओलांडल्यानंतर असंच होतं.
ए नाही, बोला.
मी आता अगोदर हे अभिनय या ठिकाणी साध्य होण्यापूर्वी आपल्या वर्तक सरांना असं सांगितलं होतं की 50 वर्षानंतर गरुड सर कसे असतील.
हा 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 असे.
सर, सर्वांसमोर सर्वांच्या साक्षीनं जर गरुड सर असे असतील तर मी माननीय वर्तक सरांना माफी मागतो की सर
हा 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 हा.
या अशी घटना जी घडलेली आहे, जाऊ द्या सर, मला लाज वाटते सांगायला.
<laughs> असू द्या.
ओके सर, उत्कृष्ट असा अभिनय सरांनी केलेला आहे, त्यांच्यासाठी जोरदार तन मन धनाने टाळ्या झाल्या पाहिजे गरुड सरांसाठी.